डॉ. जे. जे. मगदुम अभियांत्रिकीच्या तब्बल 16 विद्यार्थ्यांचा शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत समावेश. शिवाजी विद्यापीठाकडून घेण्यात आलेल्या 2023-24मधील इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या डॉ. जे. जे. मगदुम अभियांत्रिकीच्या एकूण 16 विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत स्थान मिळवण्याचा बहुमान पटकावला आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातून प्रथमेश कांबळे यांनी चौथी रँक मिळवली, तर जुवेरिया मुजावर ही विद्यापीठाच्या पाचव्या रँकमध्ये उत्तीर्ण झाली आहे. जुरेन गुपियालॅटिन लुंग यांनी सहावी रँक मिळवली आहे. कॅम्प्युटर विभागाची निकिता माने हिने दुसरी रँक मिळवून यश संपादन केले, तर ETC विभागाच्या हर्षदा मगदुम हिने पाचवी रँक मिळवली आहे. IT विभागातून अवंतिका जांभळे विद्यापीठात अव्वल रँक मिळवून यशस्वी झाली आहे, तर वैष्णवी लाड, सायली पाटील, संग्रामसिंह भूसनार, साक्षी पाटील, प्रतीक्षा सातपे, सोनल मेथे, वैभवी गायकवाड, प्रीती कदम, शीतल साळुंके व यशदा कोलपे यांनी अनुक्रमे 2 ते 10 रँक मिळवून मेरिट लिस्टमध्ये अव्वल राहण्याचा बहुमान पटकावला आहे. यावर्षी महाविद्यालयाला स्वायत्त संस्थेचा ॲटोनॉमसचा दर्जा मिळाला असून शैक्षणिक गुणवत्तेमध्ये विद्यापीठामध्ये अग्रेसर राहून विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे, असे उद्गार ट्रस्टचे चेअरमन डॉ. विजय मगदुम यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना काढले. प्रसंगी कॅम्पस डायरेक्टर डॉ. सुनील हानमोटे, प्राचार्य डॉ. गोपाळ मुळगुंद, डीन अकॅडमिक प्राध्यापक ए. एस. साजने, डीन स्टुडंट्स प्राध्यापक पी. पी. पाटील व विभाग प्रमुख उपस्थित होते. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.